महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या निर्देशानुसार व उपायुक्त आशिष लोकरे यांच्या नियंत्रणाखाली सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून शहरातील विविध ठिकाणी बोगस डॉक्टरांविरुद्ध तपास मोहीम घेण्यात आली आहे. तर दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सदरील मोहिमेदरम्यान रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास डॉक्टर राखी माने, आरोग्याधिकारी, सोलापूर महानगरपालिका यांच्या पथकाने रविवार पेठ सोलापूर येथील संजीवनी क्लिनिकची तपासणी करण्यात आली. सदरील ठिकाणी राहुल नरसिंगराव रापर्ती हे डॉक्टर म्हणून क्लिनिक चालवित असल्याचे निदर्शनास आले. त्यांच्याकडे प्राप्त वैद्यकीय प्रमाणपत्राबाबत माहिती घेतली असून त्यानुसार त्यांनी आवश्यक ती वैद्यकीय शैक्षणिक अर्हता पूर्ण केली नसल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र मेडिकल प्रॅक्टिशनर्स ऍक्ट एकोणीसशे एकसष्ट कलम तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस व अडोतीस अन्वये जेल रोड पोलीस ठाणे येथे डॉक्टर सचिन अलकुंटे, वैद्यकीय अधिकारी, सोलापूर महानगरपालिका दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गुन्हा गुन्हा क्रमांक शून्य तीन ब्याण्णव दोन हजार चोवीस असा दाखल करण्यात आलाय. तर सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील बोगस डॉक्टर शोध मोहीम आरोग्य विभागामार्फत कार्यरत करण्यात आली असून याकरिता पथक गठीत करण्यात आलेले आहे. सदरील पथकामार्फत यापुढील कालावधीत बोगस डॉक्टर शोध मोहीम तीव्र गतीने करण्यात येणार आहे. शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी वैद्यकीय उपचार घेताना संबंधित डॉक्टराबाबत शहानिशा करून औषधोपचार घ्यावीत. त्याचप्रमाणे ज्यांना बोगस डॉक्टर वैद्यकीय प्रॅक्टिस करीत असल्याचे आढळून आल्यास त्यांनी सोलापूर महानगरपालिका आरोग्य विभागाकडे लेखी स्वरूपात संबंधितांचे नाव, ठिकाण इत्यादी बाबतची माहिती कळविण्यात यावी. सदरील माहितीनुसार संबंधितांवर महाराष्ट्र मेडिकल प्रॅक्टिशनर्स ऍक्ट एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत संबंधित पोलीस स्टेशनला तपासणी अंती गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात येईल, याची नोंद घ्यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.